दोन जी महत्त्वाची आणि सर्व लोकांसाठी पर्टिक्युलरली जे वल्नरेबल सेक्शन्स आहेत त्यांच्यासाठी महत्त्वाचे सुविधा आपण महानगरपालिकेतर्फे जो त्यांना प्रदान करतो त्यामध्ये आरोग्य आणि शिक्षण आहे. यावर्षी आपण ओव्हरऑल आपला जो आरोग्य खाता आहे त्याला बळकट करण्याच्या अनुषंगाने पुरेशी तरतूद ठेवली आहे. प्रामुख्याने आपले दोन मेजर हॉस्पिटल्स आहेत, शास्त्रीनगर डोंबिवली येथे आणि रुक्मणीबाई कल्याण येथे. तर या दोन्ही हॉस्पिटल्समध्ये सर्व पद्धतीचा जो फिजिकल इन्फ्रास्ट्रक्चर, इक्विपमेंट्स वगैरेच्या अनुषंगाने आपण तरतूद केली आहे आणि त्यांना लवकरच आपण मान्यता देऊन पुढे जाणार आहोत. यासोबतच त्या ठिकाणी आपल्याकडे डॉक्टर किंवा स्टाफ उपलब्ध नसल्यामुळे लोकांना व्यवस्थित सोयीसुविधा देता येत नाही. तर भरपूर गोष्टीचा विचार करून तिकडे मॅनपॉवर भरण्याच्या अनुषंगाने आपण आउटसोर्सिंग पद्धतीने जाण्याचा विचार केला आहे आणि त्याचं टेंडर फ्लोटेड आहे आणि ऑगस्ट एंडपर्यंत आपण सर्व जे तिकडचे रिक्त पद आहे पुढील भरतीची प्रक्रिया होईपर्यंत आपण आउटसोर्सिंग पद्धतीने भरून तिकडे लोकांना चांगली सोयीसुविधा देण्याचं नियोजन केलं आहे. यासोबतच हे टर्शरी किंवा सेकंडरी सेंटर्स वर फोकस न ठेवता आपण जे प्रायमरी आपले सेंटर्स आहेत त्यावर शासनाकडनं हेल्थ वेलनेस सेंटर आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे या नावाने आपले जे दवाखान्याची स्कीम लॉन्च करण्यात आलेली आहे त्या अंतर्गत जवळपास 125 दवाखाने आपल्याकडे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये मंजूर झाले आहेत. त्या ठिकाणी जागाचा शोध घेऊन आपल्याला बांधकाम करून नव्याने तिकडे स्टाफ देऊन जास्तीत जास्त जी प्राथमिक उपचाराचे केंद्र आहे ते वाढवण्यावर भर दिलेला आहे. आणि याचा एक सर्वात महत्त्वाचा तात्पर्य हे होणार की जे लोक आहेत त्यांना जे छोटे उपचार घेण्यासाठी खूप लांब आपल्या घरापासून जायची गरज पडणार नाही आणि त्यांच्या घराच्या जवळच त्यांना व्यवस्थित चांगली सोयीसुविधा, औषध उपचार घेता येईल. यावर एक ओव्हरऑल कॉम्प्रिहेन्सिव्ह विचार करून आपला हेल्थ इन्फ्रास्ट्रक्चर बळकट करण्यासाठी परिवर्तन या संकल्पना आपल्या महानगरपालिकेतर्फे राबवण्यात येणार आहे. सोबतच आपले जे ओव्हरऑल जे आपले महानगरपालिकेचा शिक्षण विभाग आहे त्याचा ओव्हरहॉल करून आपण त्या ठिकाणी जे सर्व शाळा आहे त्यांचा फिजिकल इन्फ्रास्ट्रक्चर चांगला करण्याच्या दृष्टीने तिथे पुरेशी तरतूद म्हणजे आपल्या आतापर्यंत आपण तरतूद करत होतो त्याच्यापेक्षा 4 पट तरतूद आपण यावर्षी ठेवलेली आहे, so that all the schools are revamped इन अ मॉडेल मॅनर आणि आपल्या जे सर्व शाळा आणि सर्व वर्गखोल्या जे आहेत ते मॉडेल शाळा सारखे दिसून येतील या अभियानाचे अंतर्गत. तिकडे जे आपल्याकडे मॅनपॉवरचे ज्या ज्या ठिकाणी प्रॉब्लेम्स आहेत तिकडे पण आपण जोपर्यंत पुढील भरती होत नाही तोपर्यंत आपण आउटसोर्सिंग पद्धतीने जाण्याचा विचार केला आहे. सोबतच जिकडे लागणारा फर्निचर आणि सर्व जे स्टेशनरी आहे त्या अनुषंगाने जे स्कूल मॅनेजमेंट कमिटी आहे त्यांचं बळकटीकरणासाठी पण आपण काही पाऊल उचलणार आहोत आणि नवीन सर्व ठिकाणी फर्निचर जिथे आपल्याला गरज आहे तिकडे आपण त्याची सोयीसुविधा करणार आहोत. एकंदरीत फिजिकल इन्फ्रास्ट्रक्चर व्यतिरिक्त जो आपल्या शाळेमध्ये वाचणारे जे मुलं आहेत त्यांचे गुणवत्तासाठी पण आपण काही स्टेप्स यावर्षी उचलणार आहोत. त्यामध्ये प्रामुख्याने जो आपला कॉम्प्रिहेन्शन स्किल्स असतात किंवा रीडिंग स्किल्स असतात यासाठी आम्ही एक वेगळं अभियान लॉन्च करून आपल्या मुलांमध्ये पर्टिक्युलरली जे प्रायमरी स्कूलचे मुलं आहेत त्यांच्यामध्ये रीडिंग, रायटिंग आणि कॉम्प्रिहेन्शन या तिन्ही स्किल्सचा जो क्षमता आहे ती क्षमता वाढवण्याच्या दृष्टीने आपण एक कॉम्प्रिहेन्सिव्ह मेकॅनिझम तिकडे लावणार आणि योग्य पद्धतीने त्याचे मॉनिटरिंग करून मुलांचं जो शैक्षणिक गुणवत्ता आहे त्याच्यामध्ये वाढ कशी होणार याच्यासाठी दक्षता घेणार आहोत. एक जो मेजर आपण यावर्षी महिला बाल विकास तसेच शिक्षण विभागामार्फत आपल्याकडे मुलींची पटसंख्या आपल्या शाळांमध्ये कशी वाढवता येईल यावर फोकस करून त्यांना लागणारी जे सोयीसुविधा आहे ते आपण तिकडे देण्याचा अनुषंगाने विचार केलेला आहे. One scheme that we are launching this year so that people get a motivation to study in the municipal schools आणि लेटर ऑन त्यांचं करिअरमध्ये प्राथमिक किंवा माध्यमिक शिक्षण जरी त्यांनी म्युनिसिपल स्कूलमध्ये घेतलेलं असेल तरी ते पुढे जाऊन एक चांगले नागरिक आणि सक्सेसफुल नागरिक घडवतील. या अनुषंगाने आपण सावित्रीबाई फुले यांच्या नावाने एक स्कॉलरशिप स्कीम आपल्याकडे लॉन्च करतोय, ज्यामध्ये नीट PG किंवा जे UPSC, MPSC aspirants जे आहे त्यांना बरेच वेळेला कोचिंगसाठी निधी उपलब्ध होत नाही किंवा त्यांचा रेग्युलर शिक्षण झाल्यावर त्यांना जे प्रशिक्षण घ्यायची गरज असते या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्समध्ये बसण्यासाठी, त्यासाठी त्यांच्याकडे पुरेशी तरतूद नसते. तर यामध्ये ज्या मुलांचं मेरिटमध्ये चांगले मार्क्स आलेले आहेत त्यांचे अर्जाच्या अनुषंगाने आम्ही त्यांना या स्कॉलरशिपसाठी फंड करण्याचं नियोजन केलेलं आहे आणि त्यासाठी या वर्षापासून आपण अर्ज भरून घेणार आहोत, जेणेकरून जे मुलं आपल्या शाळामध्ये शिकलेले आहेत ते पण भविष्यात प्रोफेशनल कोर्सेस जे आहे ते चांगल्यारीत्या करू शकतील. सोबतच आपण महिला बाल विकास या विभागाअंतर्गत महिलांच्या सक्षमीकरणासाठी वेगवेगळ्या पाऊल उचललेले आहेत. एक महत्त्वाची बाब म्हणजे आपल्याकडे जे प्रशिक्षण महिलांना दिले जाते, यावर्षी आम्ही महिला जे बचत गटांचे महिला आहेत त्यांच्याशी समन्वय साधून त्याचं नियोजन केलं आहे, सो that जे महिलांना पाहिजे त्या पद्धतीचे प्रशिक्षण आपण देऊ शकतो. या अनुषंगाने 12 प्रकारचे वेगवेगळे जे प्रशिक्षण आहे ते आपण हाती घेतलेले आहे, so that that will improve the employability of the women. सोबतच लाईट हाऊस म्हणून आपण एक प्रकल्प आपल्याकडे दोन ठिकाणी आज रोजी राबवत आहोत आणि एक तिसरा अजून ठिकाण आपण राबवायचा विचार करतोय, ज्याच्यामध्ये मुलींचा आणि महिलांचा पर्टिक्युलरली आणि यूथचा इन जनरल आपण सॉफ्ट स्किल्स जे कामासाठी महत्त्वाचे असतात त्याचं अपग्रेडेशनसाठी आपण एका NGO सोबत करार करून त्यांच्यावर आपण काम करणार आहोत आणि त्यांना जास्ती पुढे आपल्या फ्युचरमध्ये त्यांचं वोकेशन आणि ऑक्युपेशनसाठी सक्षम करण्याचं नियोजन केलेलं आहे.